आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहरातील खानापूर फाटा येथे महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे परभणीच्या दौऱ्यावर आले असता आज 11 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास परभणी शहरातील खानापूर फाटा येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने आणि महिला मंडळाच्या वतीने अदितीताई तटकरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार राजेशदादा विटेकर, माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख, माजी नगरसेवक राजूभाऊ शिंदे, रिपाई आठवले गटाचे भगवान कांबळे आदींसह महायुतीचे पदाधिकारी आणि खानापूर येथील महिला मंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.